नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज अहमदनगर जिल्हा न्यायालयातील जिल्हा न्यायाधीश माननीय श्री घुमरे साहेब व तसेच अहमदनगर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्री कचरे रावसाहेब तसेच संगमनेर जिल्हा न्यायालयातील अधीक्षक श्री शिवरात्री रावसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही वृक्षारोपणाची लागवड एक आगळा वेगळा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही हाती घेऊन व तो संपूर्ण संगमनेर कोर्टामध्ये आम्ही दर आठवड्याला एक झाड लावण्याची अशी मोहीम हाती घेतलेली आहे आणि ही मोहीम आम्ही दर आठवड्याला एक झाड लावू, झाडे लावा झाडे जगवा या स या वाक्याला अनुसरून आम्ही सर्वजण जिल्हा न्यायालय संगमनेर खाली आलोत आणि खाली आल्यानंतर माननीय साहेबांनी वृक्ष लागवड केली व तसेच त्याला पाणी देऊन जगण्याची आणि नवीन ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला आणि आम्हीही दर आठवड्यात एक झाड लावू अशा आम्ही तेथे सर्वांनी शपथ घेतली किंवा सर्वांनी ठोस निर्णय घेतला. तसेच चेअरमन हे म्हटले की आपल्याला संगमनेर हे पूर्ण सदाहरित झालं पाहिजे आणि त्याला आपण सदाहरित वने या पद्धतीने सर्व सजावट करू आणि प्रत्येक वेळेस आपण एक झाड लावू, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देऊन सर्व कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण केला. तसेच आपल्या सर्वांना विनंती आहे, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओस आपल्या सेवेत लवकरच. धन्यवाद.